लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आज काव्या रागाने पण डोळ्यात अश्रू घेऊन मानिनीसमोर उभी राहते. काकू, तुम्ही खरंच बरोबर वागत आहात का, एक आई म्हणून? मला माहीत असलेल्या मानिनी काकू या अशा नव्हत्या. मानिनी क्षणभर शांत उभी राहते, पण पुढच्याच क्षणी तिच्या आवाजात लोखंडासारखी कठोरता दाटते. गप्प बस काव्या. एक आई म्हणून माझ्या मुलाच्या भल्यासाठी जे योग्य आहे तेच मी करणार. त्याला भूक लागली तरी चालेल, पण जे त्याच्या हिताचं नाही ते मी देणार नाही. त्याच्यासाठी जे चांगलं आहे, जे तो खरोखर डिझर्व्ह करतो, तेच मी त्याला देईन. थोडी त्याला कळ सोसावी लागली तरी चालेल, पण माझ्या लेकराला स्वच्छ घरचं आणि चांगलंच देणार मी. ती थोडी थांबते. आवाजात किंचित थरथर आहे, पण निश्चय अजूनही तसाच ठाम. आणि म्हणूनच सांगते काव्या, जा, निघून जा माझ्या मुलाच्या आयुष्यातून. मग मी त्याच्यासाठी एक प्रामाणिक प्रेमळ मुलगी शोधीन, त्याच्यासारखीच एक. क्षणभर दोघी शांत, फक्त मनात साचलेली वेदना आणि अव्यक्त शब्दांचा वजनदार ताण. मानिनीचं शेवटचं वाक्य काव्याच्या हृदयात बाणासारखं भुसतं. माझा मुलगा एकटा राहिला असता तरी चाललं असतं, पण ही सुटका त्याची कधी होतीये कोण जाणे. काव्या डोळातून उघडणारे अश्रू पुसते आणि थरथरत्या आवाजात म्हणते, ठीक आहे काकू, आता करते त्याची सुटका. ती शांतपणे आपलं सामान भरते. घरभर गडद शांतता पसरते. क्षणभर थांबून ती मागे वळून पाहते आणि शब्दानं उच्चारता डोळ्यातला अनंत प्रेम आणि वेदना घेऊन ती माहेरी निघून जाते. हा प्रसंग काव्या आणि मानिनीच्या नात्याच्या गुंतागुंतीला अधिक उत्कट बनवतो. एकीकडे आईचा कठोर प्रेम आणि दुसरीकडे प्रेमात जखमी झालेल्या मुलीचा तुटलेला हृदय.